नमस्कार, welcome to Creative Hands Art and Craft. तर आज आपण शिकणार आहोत की मोत्याच्या कानातल्यांना बेस कसा अचूकपणे आणि मजबूतरित्या अटॅच करायचा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मोतीफूल. तर हे फूल कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवला आहे, मग त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कानातल्यांचा बेस. इथे मी होल असलेला बेस घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागेल रेडी jhumka. तर या झुमक्याला loreal कसे अटॅच करायचे याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यानंतर आपल्याला लागेल 0.3 mmची गेज वायर आणि आपले रेग्युलर प्लायर्स. चला तर मग वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण 0.3 mmच्या वायरचा अर्धा मीटर एवढा तुकडा कट करून घेऊया व कानातल्यांचा बेस घेऊन तिथे जो होल आहे त्याच्या एका होलमधून वायर पास करून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पीळ टाकून घेऊया. आता उरलेला जो तुकडा आहे तो कटरच्या साहाय्याने आपण कट करून घेऊया. त्यानंतर आपण रेडी मोत्याचे फूल घेऊन बेसवरती ठेवूया आणि वायर वरच्या बाजूला काढून मोतीच्या भोवती एक राऊंड मारून घेऊया. आता वायर खालच्या बाजूला घेऊन बेसला जो होल आहे तिथून पुन्हा एकदा वरच्या बाजूला पास करून घ्यायची आहे आणि जवळच्या मोतीच्या भोवती एक राऊंड मारून घेऊया. अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक एक करून सर्व होलमधून वायर वरच्या बाजूला काढून मोत्याच्या भोवती राऊंड मारून मोत्याचे जे फूल आहे ते कानातल्यांच्या बेसला अटॅच करून घेऊया. इथे मी एक टीप तुम्हाला देते की वायर वरच्या बाजूला काढताना ती गोल्डन मणीच्या किंवा क्रिस्टलजवळ काढायची नाही, तर फक्त आपले 5 mmचे जे मोती आहेत त्यांच्याजवळ काढायचे, जेणेकरून आपला सेंटरचा स्टार खराब होणार नाही आणि वायर देखील दिसणार नाही. आणि दुसरी टीप ही आहे की वायर पास करताना किंवा खेचताना ती कुठेही टर्न आणि ट्विस्ट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपले मोतीफूल कानातल्यांच्या बेसला अटॅच झाला आहे. तुम्ही पाहू शकता की ते किती सुंदर दिसतंय आणि त्याचबरोबर तुम्ही त्याची फिनिशिंग देखील पाहू शकता की खालून देखील आपली तार दिसत नाही आहे. एवढ्या परफेक्ट फिनिशिंगने आणि मजबूतरित्या आपलं फूल अटॅच केलं आहे.
आता एक्स्ट्राची जी वायर आहे ती कट करून तुम्ही टॉप्स म्हणून सुद्धा घालू शकता, पण या टॉप्सला झुमका कसा अटॅच करायचा हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर त्यासाठी वायर कट न करता वायरमध्ये रेडी झुमका टाकून घ्यायचा आहे व दोन मोत्यांच्या मध्ये पकडून जवळच्या होलमधून वायर वरच्या बाजूला पास करून घ्यायची आहे. वायर जास्त घट्ट खेचायची नाही, थोडीशी लूज ठेवायची जेणेकरून झुमका हलला पाहिजे. आता पुन्हा एकदा झुमक्याच्या होलमधून वायर पास करून कानातल्यांच्या बेसमध्ये टाकून वरच्या बाजूला काढून घ्यायची आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता आपला झुमका जो आहे इथे हलत आहे, एवढीच वायर आपण लूज ठेवली आहे आणि उरलेली वायर जवळच्या मोतीभोवती 1 ते 2 वेळा गोल फिरवून घेतली आहे. आता सुरुवातीला आपण जसे प्रत्येक होलमधून वायर पास करून मोतीभोवती गोल गोल फिरवली होती, सेम तसेच सर्व होलमधून वायर पास करून पुन्हा एकदा आपण फिक्स करून घेऊ, म्हणजे आपला जो बेस आहे तो एकदम मजबूतपणे अटॅच होईल. आपली वायर ही सगळ्या होलमधून पास करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जी आपली उरलेली वायर असेल ती जे मोती आहेत त्यांच्या भोवती गोल फिरवून घ्यायची आणि त्यानंतर एक्स्ट्रा जी वायर राहिलेली असेल ती कटरच्या साहाय्याने कट करून घेऊया. तर ही झाली आपल्या मोत्याच्या कानातल्याला बेस अटॅच करण्याची सोपी पद्धत. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपला झुमका तयार झालेला आहे आणि ह्याच्या पाठीमागून देखील तुम्ही फिनिशिंग बघू शकता की कुठेही आपली तार दिसत नाही आहे आणि जेणेकरून ते आपल्या कानाला टोचणार देखील नाही. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर कृपया लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आणि कमेंट मला खूप मोटिवेट करते आणि माझं जे स्वप्न आहे की प्रत्येक महिलेला स्वतःचा बिझनेस चालू करण्यासाठी मदत करण्याचा, तर ते कुठेतरी पूर्ण होताना दिसते. तर अशा महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन क्रिएटिव्ह ट्युटोरियलसह. धन्यवाद.